नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये एक महत्त्वपूर्ण जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीचं नाव आहे, जाहिरात क्रमांक आहे एक ऑब्लिक दोन हजार चोवीस असणार आहे. तर याच्यामध्ये जे कार्यरत शाळा आहेत म्हणजे अन्न आयुक्त, अन्न व औषध प्रशासन याच्या त्या हे आहेत प्रयोगशाळा, त्या की मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये तुम्हाला दोन पद आहेत, ते म्हणजे विश्लेषण सहा सहाय्यक रसायनशास्त्रज्ञ गट ब राजपत्रित आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क हे पदांवरती नियुक्ती केली जाणार आहे. आता बघा की याच्यामध्ये जर बघितलं तर टोटल वॅकन्सी जी असणार आहे ती वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी जर बघितलं तर हे टोटल आहे सदतीस पदं आहेत. त्याच्यामध्ये एस सीसाठी पाच आहेत, पाच पदं, एस टीसाठी दोन पदं, व्ही जे एससाठी एक आहे, एन टी बीसाठी एक आहे, दोन पदं असणार आहे एन टी सीसाठी, एस बीसाठी एक आहे, ओ बी सीसाठी सहा पदं आहेत, एस सी बी सी चार पदं, ई डब्ल्यू एस चार पदं, सव्वीस ओपनसाठी परत सॉरी आरक्षित टोटल आहे सव्वीस, ओपनसाठी अकरा, सदतीस पदं असणार आहे ती. त्याच्यानंतर ना त्याच्यानंतर जर बघितलं आपण पुढे गेलो तर हे आहे की विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ गट ब राजपत्रित याची एकोणीस पदं आहेत, एस सीसाठी एक आहे, एस टीसाठी एक आहे, व्ही जे एसाठी एक आहे, एन टी बीसाठी एक आहे, एन टी सीसाठी एक आहे, ओ बी सीसाठी चार आहेत, दोन एस सी बी सी, दोन ई डब्ल्यू एस आरक्षित पदं तेरा, सहा ओपनसाठी एकूण एकोणवीस पदं ही असणार आहे. त्याच्यानंतर ना आता बघा की आता याच्यामध्ये संख्या वाढू शकते किंवा कमी होऊ शकते. त्याच्यानंतर ना जर बघितलं तर एखादं आरक्षण म्हणजे समांतर आरक्षण जर उपलब्ध नसेल तर त्याच प्रवर्गातील नॉर्मली काय करते ओपनसाठी काय करते की जागा दिली जाते. आता खाली गेल्यानंतर ना आता ऑनलाईन आहे ती आजपासून अकरा वाजल्यापासून अप्लिकेशन सुरू झालेलं आहे, ते बावीस ऑक्टोबरपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत राहणार आहे. तेवीस ऑक्टोबर पर्यंत काय करू शकता तुम्ही फीस भरू शकता रात्री बारापर्यंत. ऑनलाईन प्रिंट जे आहे ॲप्लिकेशनची याची वेबसाईटवरती माहिती दिली जाणार आहे. त्याच्यानंतर या दोन पदाची ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे वेळापत्रकानुसार घेतली जाणार आहे. वेळापत्रक घेतले झाल्यानंतर ऑफिस वेबसाईटवरती कळवलं जाणार आहे. आता एज असणार आहे, एज अठरा वर्ष कमीत कमी आणि अडतीस वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर मागासवर्गीय खेळाडू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, एस सी बी सी यांच्यासाठी पाच वर्षासाठी काय करणार की शिथिल राहणार आहे, म्हणजे अडतीस प्लस पाच वर्ष हे राहणार आहे, म्हणजे त्रेचाळीस वर्ष हे राहणार आहे. त्याच्यानंतर ना हे तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय आहे तर विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ गट ब साठी तुम्हाला बघितलं तर पाहिजे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र केमिस्ट्री किंवा जीवशास्त्र बायोकेमिस्ट्री ची पी जी तुम्हाला पाहिजे किंवा डिग्री इन सायन्स तुम्हाला पाहिजे, सेकंड क्लास असेल तुम्हाला युनिव्हर्सिटी. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता की And have experience gained after obtaining such degree in the analytical drug not less than eight month. म्हणजे एट महिन्यापेक्षा कमीचा तुम्हाला काय करा की हे नसला पाहिजे, तुम्हाला एक्सपिरियन्स नसला पाहिजे. त्याच्यानंतर जर बघितलं तर किंवा आता आता हे इंग्लिश आहे, ओके, इंग्लिश जे सांगितलं मी तुम्हाला हे आणि हे मराठीचे, म्हणजे तुम्हाला आठ अठरा महिन्याचं बघा इथे इथे डिग्री लॉटले एटीन मंथ आहे, एटीन एटीन मंथचा तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे असणार आहे, अठरा महिन्याचा एक्सपिरियन्स पाहिजे असणार आहे. आणि जर बघितलं तर इथं या जर तुमच्याकडे हे असेल, ओके, अनालिटिकल केमिस्ट्री वगैरे असेल तर तुम्हाला अनुभवाची आवश्यकता नसणार आहे. त्याच्यानंतर ना वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी तुम्हाला जर बघितलं तर याच्यात कुठलीही सेकंड क्लासची सायन्सची डिग्री पाहिजे असेल तुम्हाला, कुठलीही डिग्री चालेल. त्याच्यानंतर ना हे फर्स्ट आहे आणि ऑर जर बघितलं तर तुम्हाला औषध निर्माण शास्त्र जे असेल डी फार्मची ती डिग्री पाहिजे असणार आहे. त्याच्यानंतर ना ओपनसाठी फीज आहे शंभर हजार रुपये आणि कास्टसाठी असणार आहे नऊशे रुपये असणार आहे. ओके, तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.